अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार. उद्या एकोणतीस तारखेला म्हणजे शनिवारच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. ज्या शनिवारी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण शनी अमावस्या असे म्हणतो. हा जो दिवस आहे हा नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. उद्या असणारी अमावस्या ही या वर्षातील शेवटची अमावस्या आहे, कारण बरोबर तीस तारखेला गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यापासून आपण मराठी नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. त्यामुळे उद्या असणारी अमावस्या ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी संकट पळवून लावण्यासाठी, इडापिडा शत्रुपीडा आपल्याला काही त्रास देत असतील तर त्या पीडांचा आणि बाधांचा नाश करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या अमावस्या तिथीला करावायचे काही सर्वात महत्त्वाचे असणारे उपाय सांगणार आहे आणि त्यासोबत एक सगळ्यात प्रभावी उपाय सांगणार आहे. घरात खूप क्लेश होतात, घरात खूप भांडणं होतात, घरात खूप आजारपण येतं, कोणीतरी नजर लावतं, शत्रू त्रास देतोय किंवा अजून काहीही त्रास असेल तर तो त्रास दूर करण्यासाठी, इडापिडा संकट क्लेश कलह संपवण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या अमावस्येला सगळ्यांनी लवकर उठायचं आहे. सगळ्यांनी अगदी लवकर म्हणजे चारला पाचलाच उठा असं सांगणार नाही, एक सहापर्यंत तरी आवर्जून उठा. जे अंघोळीचं स्नान आहे, जे आपण अंघोळ करतो त्या अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, गंगाजल, काळे तीळ आणि त्याच्यासोबत थोडी हळद घाला, एक चिमूटभर मीठ घाला आणि या पाण्याने उद्या स्नान करा. जो व्यक्ती अमावस्येला हे सगळे म्हणजे हे सगळे पदार्थ एकत्रित करून स्नान करतो त्या व्यक्तीला कधीही बाधा होत नाही, इडापिडा होत नाही, त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधी नजरबाधा होत नाही. ठीक आहे. आता यानंतरची दुसरी गोष्ट, <clears throat> जेव्हा अमावस्येच्या दिवशी आपण फरशी लादी पुसतो तेव्हा ती फरशी पुसत असताना जे आपण पाणी घेतो त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. जर अमावस्या तिथीला आपण मीठ आणि हळद असणाऱ्या पाण्याने फरशी पुसली तर आपल्या घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाते आणि घरात सकारात्मकता येते. त्यासोबतच बघा, आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं थोडी पा म्हणजे थोडं पाणी घ्यायचं आहे, थोडी हळद घालायची आहे. हळद मिश्रित असणारं हे पाणी प्रत्येक अमावस्येला घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. अमावस्या तिथीला जर तुम्ही घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडलं तर घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. घरात खूप आजारपण असेल, घरातील तुमची जी मुलं आहेत ही मुलं सतत किरकिर करत असतील, अशांत होत असतील, तुमचं पतीचं पटत नसेल तर प्रत्येक अमावस्या तिथीला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळामध्ये चिमूटभर काळी मोहरी घ्यायची, सात अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या, दोन सुक्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याच्यासोबत काळे मिरी घ्यायचे, दोन चार काळे मिरी कितीही घ्या. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. मुलांवरून किंवा जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, घरात क्लेश करतोय, जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीवरून त्या सात वेळा ओवाळायच्या, घराच्या बाहेर जाऊन त्या वस्तू फेकून द्यायच्या. आता तुमच्या घरात दोन व्यक्ती आहेत, घरात तीन व्यक्ती आहेत, घरात चार व्यक्ती आहेत, तर एकच वस्तू प्रत्येकासाठी नाही घ्यायची, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी वस्तू घ्यायची आणि ती त्या व्यक्तीवरून उतरवून म्हणजे ओवाळून घराच्या बाहेर टाकून द्यायची. याने घरातली इडापिडा घराच्या बाहेर चालली जाते, क्लेश कलह सगळं काही कुठेतरी संपत जातं, कमी होत जातं आणि घरामधील नकारात्मकता घराच्या बाहेर जाऊन घरात सकारात्मकता येते. बघा, हे काही झाले साधे सोपे छोटे उपाय. आता अत्यंत प्रभावी उपाय. तुम्हाला उद्या अमावस्या तिथीला सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात हा उपाय करता येणार आहे. सगळ्यात पहिले आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे हा अमावस्याच्या दिवशी पूर्ण स्वच्छ करायचा. मी तरी प्रत्येक अमावस्येला माझ्या घरामध्ये जेवढा काही केरकचरा असेल, काही जाड जा जळमट झालेले असतील, तुटक्या चपल्या, जेवढी घाण आहे तेवढी मी घराबाहेर काढते, अमावस्येलाच काढते. असं म्हटलं जातं की जाळं जळमट घाण घराच्या बाहेर जर अमावस्येला काढली तर घरामध्ये कधीच पीडा इडा संकट येत नाही, कधी आजार पण येत नाही. म्हणून घरात स्वच्छ जेवढं पाहिजे तेवढं घर स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो पूर्ण क्लीन करा, स्वच्छ पुसा, उंबरठा स्वच्छ पुसा. यानंतर काय करायचं, त्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावर आणि दरवाजावरती थोडंसं गोमूत्र शिंपडायचं. बघा, घराचा मुख्य प्रवेशद्वार आपल्या घराचं सर्वस्व असतं. इथूनच घरात लक्ष्मी येते, इथून अवलक्ष्मी येते. घरात सकारात्मकता आणायची की नकारात्मकता आणायची ते आपल्या हातात असतं. नेहमी घरचा घरा घराचा दरवाजा क्लीन ठेवलात, नेहमी तिथे उपाय सेवा करत राहिलात तर घरामध्ये सकारात्मकता येते. कधीच काही केलं नाही तरच घरात नकारात्मकता येते. म्हणून अमावस्येला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि उंबरठ्यावरती गोमूत्र शिंपडायचं, जेणेकरून काही नजर, अवलक्ष्मी, इडापिडा, काही दोष तिथे असतील तर ते क्षणात नष्ट होतील. ठीक आहे. यानंतर एक छोटी वाटी घ्यायची, त्या छोट्या वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची, एक किंचित हळदीसोबत थोडं चंदन घ्यायचं, पिवळं चंदन घ्या, हळद त्यासोबत पिवळं चंदन आणि त्याच्यासोबत थोडी थोडंसं किंचित कुंकू. ठीक आहे. केशर असेल तुमच्याकडे केशराच्या काडा घाला, असेल तर घाला, नसेल तर नका घालू. यामध्ये थोडंसं पाणी शुद्ध जे असतं ते घाला, जर तुमच्याकडे गंगाजल असेल ते घातलं तरीही चालेल. आता हे सगळं व्यवस्थित त्या बोटाने मिक्स करा आणि त्याच्यानंतर मुख्य प्रवेशद्वार जो आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरती ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या एकत्रित करून सगळ्यात पहिले समोर एक स्वस्तिक काढा. सगळ्यात पहिले स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढून झाला की त्याच्यानंतर घराच्या आत यायचं. मुख्य प्रवेशद्वारावर बाहेरून स्वस्तिक काढल्यावर घराच्या आतमध्ये यायचं. घराच्या आतमध्ये आल्यानंतर काय करायचं, तर घराच्या आतला जो भाग आहे तोही आधीच पुसून ठेवायचा आणि त्यानंतर आता आतल्या भागात जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहायचा. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम चामुंडाय ओम चामुंडाय सर्व क्लेश, ओम चामुंडाय सर्व क्लेश दुःख निहारणे, ओम चामुंडाय सर्व दुःख क्लेश निहारणाय. हा एक मंत्र फक्त घराच्या पाठीमागे लिहायचा. हा मंत्र लिहून झाला की त्याच्यानंतर जो मंत्र लिहिलेला आहे त्याला कापराचा धूर दाखवायचा. एका वाटीमध्ये थोडं कापूर घ्यायचं, कापूर पेटवायचं, त्या पेटत्या कापरामध्ये थोडेसे तीळ असतात बघा आपले काळे तीळ, काळे तीळ किंवा काळ्या मोहऱ्या किंवा पिवळ्या मोहऱ्या घालायच्या. मोहऱ्यांचा आणि त्या कापराचा धूर जो आहे तो त्या मंत्राकडे अर्पण करायचा. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा जो मंत्र आहे हा अमावास्या तिथीला संपूर्ण दिवसभर तसाच राहू द्यायचा. अजिबात त्याला हात लावायचा नाही किंवा तो पुसू द्यायचा नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी तो पुसलात तरीही चालेल, पण अमावस्या तिथीला हा मंत्र तुमच्या घरामध्ये सर्व सिद्धी आणेल. तुमच्या घरातील नकारात्मकता, शत्रुपीडा जी आहे ती घराच्या बाहेर काढेल. या एका मंत्राने तुमच्या घरातील क्लेश थांबतील. या एका मंत्राने तुमच्या घरामध्ये सुख येईल. आपण जेव्हा पूजाविधी करतो, आपण जेव्हा आपल्या घरामध्ये काहीतरी शुभ करतो तेव्हा आपण काय करतो, मंत्र म्हणतो. आपण स्वामींच्या समोर बसतो, स्वामींची पूजा करतो तेव्हा आपण नुसतंच बसतो का? नाही, श्री स्वामी समर्थ किंवा महाराजांचा कुठला तरी मंत्र म्हणतो, कारण त्या मंत्राने सिद्धी प्राप्त होते. जेव्हा आपण मंत्र स्तोत्र उच्चार घरामध्ये करतो तेव्हा त्या मंत्राने आपल्याकडे एक एनर्जी येते, घरात सकारात्मकता येते, आपल्याकडे सकारात्मकता येते. त्याच पद्धतीने जेव्हा अमावस्या तिथीला हा मंत्र तुम्ही घराच्या पाठीमागे, दरवाजाच्या पाठीमागे लिहिता, या मंत्राची पूजा करता आणि जेव्हा अमावस्या तिथीला जेवढा शक्य होईल तेवढ्या वेळा जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणता तेव्हा हा मंत्र तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करतो, शत्रूंना लांब करतो, इडापिडा संकट क्लेश सगळं काही दूर करून तुमच्या जीवनात सुख आणतो. कारण जो सांगितलेला मंत्र आहे तो दुःख निवारणारा, क्लेश निवारणारा, संकट संपवणारा आणि आपल्या आयुष्यात असणारी जी काही वाईट गोष्टी असेल त्यांचा नाश करणारा हा मंत्र आहे. जो अमावस्या तिथीला तुम्ही दरवाजावरती लिहिला तर आपल्या घरामध्ये तो सिद्ध होतो. अमावस्या तिथीलाच तो लिहायचा असतो, म्हणजे महिन्यातून एकदाच तो लिहायचा असतो आणि महिनाभर त्याचा जो काही त्याचं जे शुभ फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.